हैदराबाद गॅझेटच्या जी आर ला कोर्टात आव्हान देणार अशी घोषणा छगन भुजबळांनी केली आहे. आम्ही कोर्टात जाणार आणि हे सोक्षमोक्ष लावणार.
जा म्हणा, त्याला जे जाय ते जाऊ दे, काही होत नाही,
कोर्टात काय होणार?
कायच होणार, त्याला काय होणार? गॅजेट हे काय जी आर कशाचा आहे याच्यावर अवलंबून आहे ना. जी आर कशाचा आहे? सरकारी दस्ताऐवज आहे. सातारा संस्थान हैदराबाद गॅजेट हे सत्ता सरकारी दस्ताऐवज आहे, त्याचा जी आर काढलेला आहे. त्याच्या सुलभता आणण्यासाठी, सुसूत्रता आणण्यासाठी, त्याची प्रक्रिया पूर्ण राबवण्यासाठी सरकारी दस्तऐवजाच्या नोंदीनुसार मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यायचं. कोर्टात जाऊन काय करील? आणि ते जर कोर्टात काही होतंय ना तर मंडल कमिशन सुद्धा चॅलेंज होतो. मग देशात अहवालावर जिवंत असणारं एकच आरक्षण आहे मंडलचं. अहवालावर देशातलं आरक्षण कधीच लागू नसतं.
एकनाथ शिंदे यांनी एक दावा केला आहे की
सॉरी, अध्यादेशावर, अहवालावर नाही, अध्यादेशावर जिवंत आहे.
एकनाथ शिंदे यांनी एक दावा केला आहे की जो शासन निर्णय काढला याची सर्व पूर्व कल्पना भुजबळांना होती. तुमचं तर मग असं असताना मग विरोध कसा?
हैदराबाद गॅझेट पासून सगळं.
कंठ कंठ लोकाला शेपटाच्या आळ्या, त्याची बिगर शेपटाचीच ही लाई कंठ.
पाटील, तुम्ही असं सांगतायत की जी आर मध्ये काही त्रुटी असेल तर तो बदल केला जाईल किंवा तुम्ही ते सांगतायत, असं वाटतंय का जी आर मध्ये खरंच त्रुटी राहिल्या? कारण बरेच अभ्यासक असे प्रश्न उपस्थित करतात, जी आर मध्ये काही त्रुटी आहे असं तुम्हाला मान्य आहे?
अरे जी आर निघाल्यावर लय अभ्यासक झाले बाबा, मरणाचे अभ्यासक सापडायला लागले. ते कुठं महाराष्ट्रात भले अभ्यासकच झाले, जी आरच्या आधी काही सापडत नव्हता अभ्यासक, नाही काही नाही काही नाही. पण ठीक आहे ना, भावना आहे, समाजाचे लोक आहेत, भावना आहे ना त्यांची, काय हरकत आहे त्याला, काय विरोध करायची गरज आहे?
पाटील,
त्यांना करू द्या आम्हाला विरोध, आम्ही नाही करत त्यांना. त्याच्यात काय सुधारणा करायची सांगितली. हा,
नाही, त्रुटी आहे मान्य आहे का असं तुम्हाला प्रश्न?
मला त्याच्यातला जो प्रश्न वाटला होता तो म्या बाजूला काढले, त्यातले दोन शब्द आणि खालचे चार. हा, मी जागेवर तिथं सांगितलं हे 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 योग्य आहे.
आता त्रुटी नाही असं वाटतं तुम्हाला?
अरे बाबा रे, मला जे वाटलं ना समाजाच्या हिताचं, त्याच्याशिवाय मी जे आर हात लावणार नाही. तर मग त्यांनी सांगितलं आता पुन्हा वेळ द्यावा लागेल. म्हणलं वेळ घ्या नाही तर काही करा, मी तोपर्यंत लोकात म्हणणार नाहीये. आणि मी लोकांना सांगितलं जे आर हातात पडल्याशिवाय अधिकृत उपोषण सोडायचं नाहीये. त्याच्यावर दीड घंटा गेला पुन्हा ते दोन शब्द काढले, पुन्हा चार आले. चारचे थोडे त्यांनी तिथं बसलेल्या अभ्यासकांचं म्हणणं होतं की हे खालचे चार काय म्हणजे कॉलम मधला नंबर दोनचा मुद्दा हे काय, मग ते त्यांनी आणि आम्ही समजून सांगितलं. ते म्हणले हा, मग हे असं म्हणल्यावर ओके, असंच काय तर दुरुस्त करायला सांगितलं म्हणलं नवराव त्यांचं.
असतील असं वाटतं का?
हं
असतील असं अभ्यास म्हणजे तुमचे.
आहे ना, कर.
पाटील.
आम्हाला तर माहिती याच्यावर पुरा मराठवाडा बसतो हा ह्या जी आरवरच.
छगन भुजबळ असं म्हणाले की ओबीसी भाजपचा डीएनए आहे आणि या डीएनए ला धक्का लागायला नको याची काळजी भाजपने घ्यायला पाहिजे.
कोण म्हणलं?
छगन.
कोणाचा डीएनए?
भाजपचा डीएनए हा ओबीसी आहे आणि या डीएनए ला धक्का लागला नाही पाहिजे.
हा, कुठं लागलाय मग? आम्ही ओबीसीचे ना मग आम्ही कोण आहे मग? अरे डीएनए ओबीसीच्या डीएनए धक्का नाही लागला पाहिजे ना. मग आता आम्ही ओबीसीच्या ना, आम्हाला काय धक्का लावतो का? तूच खातो सगळं रेटून.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.